चिचर्डी कशी देणार?
पन्नासचे तीन.
पन्नासची तीन.
चार घे, चार.
राम राम मंडळी, तर कसं खायचा बरं हायचं ना. तर आज करणार होते चिचुरडीची भाजी आणि ही खरं तर खूप कडवट असते आणि आतमधल्या बिया पण ह्याच्या खूप आतमधल्या बिया जर काढल्या नाही तर ही आणखीन कडू लागते. पण तुम्हाला सांगू, याची भाजी जर तुम्ही व्यवस्थित केली ना तर एक नंबर लागते. आणि आमच्याकडे काय असतं माहिती आहे, हे बसलेले असतात अशा आदिवासी आणि त्या आदिवासीकडनं मी हे घेतलेले आहे. <laughs> खूप लोक बसलेले असतात खरं तर, असंच हे रानभाज्या घेऊन बसलेले असतात. तर आमच्याकडे तर रानभाज्या भेटतात, तुमच्याकडे भेटतात का नाही कमेंट्सद्वारे सांगा. तर मी काय करणार आहे, छान अशी भाजी आपली आणली की मस्त असं स्वच्छ गरम पाण्याने धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर जे पण आता जसं आता मी काय केले, गरम तवा केला आणि तव्यावरती ही धुवून लगेचच टाकली. थोडंसं तेल टाकायचं आणि तेल टाकून थोडंसं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर थोडासा कलर चेंज होतो आणि कुठल्याही तुम्ही नाही का तांब्याच्या ह्यानं नाही तर वाटीने त्याला जेवढ्या बिया तुम्ही क दाबून काढून घेता येईल ना तेवढं काढून घ्यायचं. अगदीच काढल्या नाही म्हणजे ते थोड्याफार राहिल्या तर चालतात, पण जेवढं काढता येईल तेवढं काढून घ्यायचं. आणि थोड्याशा पाण्यामध्ये ना ते जेवढं आपण काढलेलं आहे ना ते सगळं काढून पाण्यामध्ये ठेवायचं आणि जेवढं तुम्हाला दाबून दाबून काढता येईल त्याच्या बिया तेवढ्या काढून घ्यायच्या. तर असं बघा मी जसं काढले ना तसं, आणि थोड्याफार बिया राहिल्या तर चालतं, काय प्रॉब्लेम नाही. पण असं काढून घेतल्यानंतर खरंच खूप टेस्ट छान लागते. तर मी काय केले, दोन चमचे तेल टाकले. तव्यामध्येच करा भाजी, लोखंडाचा तवा असेल तर सगळ्यात बेस्ट, माझ्याकडे नाही आहे पण तुमच्याकडे असेल तर नक्की त्याच्यामध्ये ट्राय करा. तर काय केले, दोन चम्मच तेल टाकले, त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली आहे, हिंग थोडासा टाका आणि कांदा भरपूर टाका, म्हणजे कांद्याची टेस्ट एक नंबर लागते, त्यामुळे कांदा भरपूर टाका. कांदा टाकल्यानंतर थोडंसं लसूण वगैरे तो पण टाका. आणि मी जास्त कांदा नाही का असं थोडासा कर खरपूस असा भाजून घेते. त्याच्यानंतर लाल मिरची आणि हळद, ला धणा पावडर तर नव्हती माझ्याकडे, तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, माझ्याकडे नव्हती. तर हळद आणि मिरची पावडर एवढंच टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ चवीपुरतं टाकलं आणि तो एक दहा पंधरा मिनटासाठी वाफवून घ्यायचं याला. वाफून झाली की लगेचच तुम्ही भाजी तुमची तयार आहे. आणि इतकी छान लागते ना ही भाजी, तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता तर चपातीसोबत. माझ्याकडे तर भाकरी नव्हती <laughs> तर चपाती होती, चपातीसोबत पण खूप छान लागते, एक नंबर लागते. नक्की ट्राय करा. चला बाय बाय.